नमस्कार मंडळी, मी आदिनाथ गोरे आणि तुम्ही बघताय करून गेलो गाव आणि आलो माझं नाव. प्रस्तुत करता SPO, अर्थातच Swapnil Pote Official.
होय भंगरी, करून गेलो गाव नाही, kaun banega crorepati करतोयस आणि आदिनाथ गोरे नाही, आज अमिताभ बच्चन करायचे भंगार.
ओव्हर. विजय दिनाला चौहान मालूम है.
अय दलिंदर, राहून दे, कुत्रा गुरगुरल्यासारखा वाटतंय. अमिताभ नाही झेपाचा तुला, सुनील शेट्टीवरच भागव आज.
धरती मेरी मा. आता बरोबर केलं ना? आता बरोबर केलं ना?
हा घेऊ आता चालून, नाही इलाज को काय इलाज.
ओके मंडळी, मी 0 मिनिटात गेलो आणि 0 मिनिटात आलो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, ज्याने मला प्रोत्साहनही मिळतो आणि व्हिडिओ करायला आनंदही मिळतो, एनर्जीही मिळते. त्यामुळे सबस्क्राईब करा. नमस्कार देवी सज्जनो, मी सुनील शेट्टू आणि तुम्ही बघताय कोण बनेगा ऐ. आणि आज आपल्या सोबत आहेत मुरबाडचे लाडके सुपुत्र, त्यांना ओळखत नाही साधा कुत्र. असलं हे बेमट्या माझा कोयता आण रे इकडे टाकते याला. अय दे रे इकडे. अंजला मस्त केले ना मी अंजला. आज आपल्या सोबत आहेत मुरबाडचे सुपुत्र वाचा शेठ गाववाले. अय असलं ते सगळे डायलॉगचे पुरे अय ते करायलाच पाहिजे का? अय ती स्टाईल आहे माझी. खेळ चालू करा थोबार जोरी. ठीक आहे, तुमचा पहिला प्रश्न आहे तुमच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर. डायलॉग पूर्ण करायचे तुम्हाला. छोटी अ हो क्या. आणि तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए चड्डे, ऑप्शन बी म्हैस, ऑप्शन सी बच्चे आणि ऑप्शन डी बकरी. असलं छोटी चड्डी तर आपण कधी घालत नाही, बकऱ्यांना म्हशी आपण कधी पाळले नाही. मला वाटते ऑप्शन सी ला लॉक कर तू. नक्की काढू अरे बाई, तू लॉक कर बाई. का आपण साधी माणसं आहेत का रस्त्यावर परलाव का पुढचा पुरा तू लॉक कर. अय कॉम्प्युटरची ऑप्शन सी ला लॉक करा.
आणि तुमचं उत्तर बरोबर आहे. तुम्ही जिंकला 21 मुठांना 2 तुकडा जेवला.
शेवल्या तेवढ्या वालून पण दे हो का.
तर तुमच्या तुम्ही वाळवायच्या. पुढचा प्रश्न घ्या.
अरे मेन्शन not भाई, पुरा घे.
तुमचा पुढचा प्रश्न आहे, छोटा भीमच्या लुंगीला खिसाच नाही, मग तो लाडू काढतो कुठून? आणि ऑप्शन आहेत ए गाडीतून.
कुठून?
गाडी गाडी पॉम पॉम पीप पीप गाडी.
असा असा मला वाटलं काय नाही भाई, घे तू पुढे घे, खेळ चालव चालव पुढे घे.
तुमच्या पुढचे ऑप्शन आहेत साडीतून, झाडीतून, यापैकी कुठूनच नाही.
तसा हा प्रश्न जरा कठीणच आहे. मला ते लाईफलाईन वापरायची.
कोणती लाईफलाईन वापरायची? तुमच्याकडे लाईफलाईन आहेत 13, 60, 90 ml, video call आणि फ्लिप the अँकर.
भर दिवसा कार्यक्रम केला तर अशीला डाऊट याचा ना, खाली फुकट पाठाला लावायची. त्यापेक्षा आपण हा ते म्हणा आमचे दोस्ताला व्हिडिओ कॉल करायचे.
कोणाला कॉल करणार तुम्ही?
ते आमचे शाहरुखला फोन करा तुम्ही.
ओके कॉम्प्युटरजी, गाव जाण्या शाहरुखला फोन करा.
ए, राज राज नाम तो सुना ही होगा.
हा अरे शाहरुख, अरे ते इकडे जरा खेळायला आला हो.
ए, आयुष्याचा खेळ झाला तरी खेळ कसले खेळता.
अरे त्या जाऊन दे, इथं कुठं पर्सनल गोष्टी काढतो भाई. एका प्रश्न अडकला त्याचा उत्तर दे. असा प्रश्न आहे, छोटा भीमच्या लुंगीला खिसा नाही, मग तो लाडू काढते कुठून ना? ऑप्शन आहेत गारीतून, सारीतून, झारीतून ना यापैकी कुठूनच नाही. अरे तू कंतू काला उत्तर दे ना मला, कंतू काला तू.
ए,
ऑप्शन ए का? Option A.
ए,
अरे के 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 नाही ऑप्शन, अरे के नाही ऑप्शन, डी परतच ऑप्शन आहेत ना, तर के के घेऊन चाललंय. डी परतच ऑप्शन आहेत ना, त्यातून सांग ना.
कठीण आहे या, मला नाही माहीत, तुमचं तुम्ही बघा. पाऊस आलाय, आईने कपडे वाळत टाकले, कपडे भिजले तर पाठण लाल करीला. तुमचं तुम्ही बघा, मी चाललो. ए.
I I I.
या आईचा दलिंद्री झाला, आता अंधारात दगडी फेकायला लागते. जाऊन दे, तू एक काम कर, ऑप्शन डी ला लॉक कर. आईचा दलिंदर.
कॉम्प्युटरजी, ऑप्शन डी ला लॉक करा. आणि तुमचा उत्तर बरोबर आहे.
जिंकला हो काय?
तुम्ही जिंकला 12 चिंबोड्या आणि 5 किलो agri koli मसाले.
बस बस बस, मला ते लाईफ लाईन वापरायचे.
प्रश्न तर विचारू दे ना शेठ.
तसा नाही, तू काय बोलते त्याच मना नाही समजत. तू एक काम कर, त्या आपला फ्लिप the character का काय आहे ना, त्या वापर ना बाहेरचा पोऱ्या होय कोणचा जा.
तुम मुझे बोल जावे हो नहीं सकता.
ए बेमट्या आंध्र.
Oh no!
असला यो कुठं गेला? <laughs> विधात्या, का रे इतका क्रूर झालास? ए ए वात्या, अरे वात्या वेड्या, तिकडे काय बघतोस रे? इकडे बघ बघ बघ, हे जग किती सुंदर आहे, का असं वेड्यासारखं वागतोय? ए चिमण्या, अरे इकडे बघ, इकडे. नाना.
हसलं नाना.
हा नाना, अभि नाना बजाएगा गाना. आता पुढचा प्रश्न ऐक, नाही तर जुबान ऐसे बाहेर निकलेगी, आके गोटियों की तरह ऐसे बाहेर निकलेगी. पुढचा प्रश्न ऐक, अभी गाना बजेगा, गाना बजने का. कंट्रोल कंट्रोल उदय, कंट्रोल. ओ कॉम्प्युटर राव, गाणं लावा.
आयला एकदम तो मुझे आती है, मेरा माने मुझे सिखाया.
ए ए वेड्या वात्या, अरे का रे असं वेड्यासारखं वागतोय? बघ बघ, जग किती सुंदर आहे. ऑप्शन ऐक. Option A, Jai Maharashtra Dhaba Surat to Guwahati. Option B, तो पुन्हा आला. ऑप्शन सी, सीएम बन गया. आणि ऑप्शन डी, कोई मिल गया. <laughs> अच्छा है.
मला वाटतंय.
ए वात्या, अरे या प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर आम्हाला आणि प्रेक्षकांना काहीतरी जाणून घ्यायचंय. तुला चालेल का रे वेड्या?
हा, विचार आता काय.
ए, सपना कोण थी?
सपना, सपना.
वात्या, अरे ए ए वात्या, अरे वेड्या, काय झालं? मंडळी, वात्याशेठ जरा जास्तीच भावूक झाले. आपण त्यांना विचारूयात, आपण त्यांना विचारूयात, पण पुढच्या भागामध्ये. आता तोपर्यंत त्यांना समजवतो. ए ए वात्या, वात्या शेठ, ए वात्या, काय झालं?